मतदारसंघ इथलं सामाजिक जीवन, सामाजिक स्वास्थ्य, ऊसतोडणी कामगारांचा दुष्काळाशी कायम संघर्ष करणारा आपला हा तालुका, इथला पाटपाण्याबद्दल आता शेखर भाऊ बोललेले आहेत. खूप वर्षाचा प्रलंबित असलेला प्रश्न आणि आमच्या दुष्काळी तालुक्यातील शेवगाव पाथर्डीतील बरेचसे गावं जायकवाडीच्या पाण्यावर अवलंबून असतात. आमच्या सगळ्या पाणी योजना ह्या जायकवाडीतून आहेत. बोधेगाव आटगाव असेल, शहर टाकळी असेल, शेवगाव पाथर्डी असेल आणि शेवटी ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून जलजीवनच्या माध्यमातून नगर जिल्ह्याला जवळपास 1100 कोटीचा निधी मिळालेला आहे. त्यामध्ये मोदी साहेबांनी 2024 पर्यंत सगळ्यांना पाणी आणि घरं देण्याचा संकल्प केलेला आहे. विकसित भारतची संकल्पना मिळाली नाही. आज निवडणुकीच्या तोंडावर अनेक आरोप प्रत्यारोप केले जातात, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की शेवटी ही निवडणूक तळागाळात जाऊन वाडी वस्तीवर जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, त्या कामाची पावती म्हणून आपल्याला मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. 2021 पासून कृषी मंत्री पदाची जबाबदारी धनंजय मुंडे साहेबांवर आल्यानंतर जो आमच्या प्रलंबित असेल पीक विम्याचा प्रश्न असेल, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या अपघात विमा योजना असेल, त्याचबरोबर प्रधानमंत्री पीक विमा योजना असेल, मोठा लाभ आमच्या या परिसराला दोन्ही तालुक्याला मिळालेला आहे. आणि जवळपास 23,500 शेतकरी लाभार्थी पीक विम्यामध्ये बसले असताना 973 लक्षाचा पीक विमा आमच्या या पाथर्डी तालुक्याला आणि त्याचबरोबर 24,573 लाभार्थी आणि 2007 लक्ष रुपयाचा विमा हे आमच्या दोन्ही तालुक्याला मिळालेला आहे. आज आपल्या विभागाच्या योजना सांगणार नाही मी, त्यामध्ये वेळ घालवणार नाही, परंतु कोट्यावधीचा निधी आम्हाला फळपिकासाठी असेल, महाबीटी पोर्टलवर असेल, फळपीक विमा असेल, मुंडे साहेब अपघाती योजनांच्या माध्यमातून असेल, अशा अनेक योजनांचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. 2019ला आमच्या शेवगाव आणि पाथर्डीच्या काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, पूर आला, त्यावेळेस पिकांचे पंचनामे झाले, त्याला आम्हाला मदत मिळाली, परंतु जवळपास 2 वर्ष प्रलंबित असलेले आमचे.